नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आज आपण शेतामध्ये आलेलो आहे मस्त सकाळी सकाळी. हे आपली 93 05 सोयाबीन. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण फवारणी करणार आहे. तर सोयाबीन पाहू शकता, मस्तपैकी फुलं लागलेली आहेत 93 05 सोयाबीनला. तर मी तुम्हाला जी मी पहिल्या फवारणीसाठी मी जे औषध वापरत आहे ते औषध दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, कोणते कोणते औषध वापरत आहे काय पूर्णपणे मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कोणते औषध वापरता व तसेच मी जे औषध वापरत आहे ते चांगले आहे की कसे आहे. तर हा आहे आपला पंप. इथे औषधं वगैरे थैलीमध्ये पूर्ण आहे, मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर हे आहे टाटाचं प्रोडक्ट जे रिलॉन कंपनीचं, याला एमिमॅक्टिन असं म्हणतात. आपण हे आळीसाठी वापरत आहे. आपल्या सोयाबीनची वाढसुद्धा कमी झालेली आहे, त्याच्यासाठी आपण इसाबियन सिजंठा कंपनीचं हे टॉनिक वापरत आहे. त्याच्यानंतर युरिया आपण फेकलेला नाही, हाईट कमी आहे सोयाबीनची, फांद्या वगैरे फुटलेल्या नाहीत, त्याच्यासाठी आपण कृषी गोल्ड NPK 13-40-13 हे खतसुद्धा वापरत आहे, ज्याचा वापर एका पंपामध्ये 100 आहे. 15 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम आपल्याला हे वापरायचं आहे. आणि त्याच्यानंतर याचा वापर आहे एका पंपासाठी 20 mg, 20 ग्राम, याचा 40 म्हणजे याचं जे झाकण आहे हे 40 ml आपल्याला वापरायचं आहे, हे 20 ml वापरायचं आहे आणि हे 100 ml वापरायचं आहे. त्याच्यानंतर हे झालं आळीसाठी, हे झालं टॉनिक, हे सुद्धा हाईट वाढवायसाठी, सोयाबीन हिरवी करायसाठी त्याच्यासाठी वापरायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला वापरायचं आहे बुरशीनाशक. तर पहिल्या फवारणीसाठी आपण बुरशीनाशक मर्क्युरी हे बुरशीनाशक वापरत आहे. तर हे 4 औषधं आपण पहिल्या फवारणीसाठी वापरत आहे. सोयाबीन तर तुम्ही पाहिलीच आहे. अशी फुलामध्ये सोयाबीन आलेली आहे पूर्ण.
तर चला आता घेऊ आपली पहिली फवारणी पूर्ण करून. भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.